हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण अ ते आहापर्यंतचे स्वर असलेले शब्द अभ्यासणार आहोत. हा, सोपे सोपेच आहेत. चला मग सुरुवात करूया. बघा, श र द. याला अजून बघा, अजून काहीही नाही आहे, काना मात्रा काहीच नाही आहे, म्हणजे अचा स्वर आहे. काय? अचा स्वर. बघा, श र द, अचा आला ना उच्चार? शच्या नंतर अ आला की नाही? तसाच. हां, क र, शरद हे मुलाचं नाव पण आहे आणि हा ऋतू पण आहे. हा, पावसाळा कसा असतो तसं हे वसंत ऋतू असे तसे हे हा शरद हे ऋतू पण आहे. करत, सहन. सहन म्हणजे काय? तुम्ही काहीतरी दुखलं तरी सहन करता, रडत नाही तर सहन. मनन, मनन. बघा, अचा उच्चार, म न न. मग मनन म्हणजे काय? तुम्ही जे अभ्यास करता आणि गप्प बसून मनात आठवण करायची केलेल्या अभ्यासाची, त्याला म्हणतात मनन करणे. पावसाळा. बघा, आचा उच्चार आला. काना असला की त्याच्यात आचा उच्चार येणार, स्वर येणार. पा व सा ळा. भावना. कायम. भावना म्हणजे आपल्याला जे काहीतरी वाटतं, आपल्या सगळ्यांना भावना असतात. कोणाचं पाय कोणी पडला तर आपण पहिले हसतो, पण नंतर त्याला लागलं तर वाईट वाटतं. हां, त्या भावना. चांगल्या कामात आपण सहभागी होतो, चांगलं झालं तर चांगलं वाटतं. कायम म्हणजे नेहमी, आपण काही ना काहीतरी, आपण कायम शाळेत जातो असं, नेहमी शाळेत जातो तसं. झपा झप. आता झपा, पाच आचा उच्चार आला बघा, झपा झप. तर झपाझप म्हणजे काय? तुम्हाला शाळेत जायला उशीर झाला, काही म्हणते ना, चला बाबा झपाझप पावले उचला, चला पटापट चला, तर पटापट झपाझप म्हणजे. परिसरात. बघा, री रला इकडून काना आहे आणि अशी वेलांटी आहे, म्हणजे पहिली वेलांटी. याला म्हणतात काय, ऱ्हस्व, ऱ्हस्व वेलांटी. तर परिसर, री पटकन बोलतो बघा, परिसरात. तर परिसरात म्हणजे परिसर म्हणजे आपल्या आजूबाजू, घराच्या आजूबाजूचा बाजूची जागा असते ती. हकीकत. हकीकत म्हणजे गोष्ट, एक कुठची तरी हकीकत येऊन आपण सांगतो घरी, कुठं काय ते घडलेलं येऊन सांगतो, तर त्याला म्हणतात हकीकत. गोष्टी इकडच्या तिकडच्या. अभिनय. बघा, भी पटकन बोलले मी ना, अभिनय, ऱ्हस्व वेलांटी. तर अभिनय म्हणजे काय? आता समजा तुम्ही नाटकात काम करता, शिवाजीचं भूमिका करायची असली, शिवाजीचं पात्र, हां, शिवाजी तुम्हाला बनायचं असलं, भूमिका म्हणजे पण तेच अभिनय.
भूमिका म्हणजे ती त्याचं शिवाजी बनायचं आहे. तर त्याचं ते शिवाजी काय करत होता, काय केलं त्याने, हे तुम्ही जे करताना ते तुम्ही शिवाजीचा अभिनय केला. क्षितिज, क्षितिज म्हणजे उंच डोंगर, जिथे संध्याकाळी सूर्य मावळतो त्यावेळी वाटतं ना आपल्याला तिथे टेकलेला आहे सूर्य, ते क्षितिज. घरातील, बघा हाती इकडून काना काढून वेलांटी घातली, मग घरातील ओढला गेला बघा, घरातील. आमची, ची बघा ओढला तो, ही दुसरी वेलांटी घातली ना इकडून की आमची. याला म्हणतात दीर्घ वेलांटी. ही ऱ्हस्व वेलांटी, ही दीर्घ वेलांटी. उचापती, उचापती. तुम्ही पडलात वगैरे ना तर आई म्हणते ना, काय ना काही उचापती करतच असतो, असं म्हणतात. आणि काहीतरी काम करतात, करत असतात, त्याला पण उचापती. पण काहीतरी काय नाही कामधंदा उचापती करतच ते चाललेलंच असतात, त्याच्या उचापती काय नाही काय असं. कितीतरी, आता बघा की पटकन बोललो आपण, कितीतरी, हे दोन्ही ओढले गेले, कितीतरी. हां, ऱ्हस्व असलं की पटकन बोलायचं, दीर्घ असलं की ओढून बोलायचं. आता बघा पहिला उकार आहे मुलाला. बघा मुलाला, इथे आ आला, इथे मू उ आला बघा. मुलाला. चुकता, चू पटकन आलं. अभ्यास राहिला तर मी बाबा न चुकता तो अभ्यास करतो. राहिलेला अभ्यास, नाही तर मी न चुकता शाळेत जातो असं पण बोलू शकता. बुडाला, बू पटकन बोललो आपण बघा, बुडाला. पाण्यात नदीत कोणतरी बुडतो तर बुडाला, तो बुडाला. दुपार, दु पटकन बोललो बघा, दुपार. माझी दुपारी शाळा असते. आता बघा दुसरा उकार आहे खूप. बघा पट ओढतोच आपण, हे काय वाचून नाही, बोलतानाच बघा तुम्ही, खूप, मला खूप खाऊ दिलं. बघा कितीही म्हणा, त्याला खूप दिलं, मला कमी दिलं, खूप ओढलंच जातो ना, खूप. झटून, एखादं काम आपण झटून करतो म्हणजे करतोच ते एकसारखं असं, झटून. माणूस, बघा नू ओढला गेला, माणूस. हळूहळू, उशीर झाला तर झपाझप पावले टाक म्हणतात. हां, आणि जर कुठेतरी खड्डा बिड्डा दगड बिगड असले तर हळूहळू चाल बाबा म्हणतात की नाही, हळूहळू असं सावकाश, हळूहळू म्हणजे. नेहमी, ने, आता बघा एचा उच्चार आहे, ने एचा उच्चार येतो बघा, नेहमी, नेहमी ही दुसरी, नेहमी. म्हणजे अजून काही नसलं आणि फक्त मात्रा असली की एचा उच्चार करायचा, जो अक्षर आहे ते आणि ने, नेहमी. आता ळवर मात्रा आहे ना, मळे होणार, काय होणार, ळे, शाळेत.
वेळेवर म्हणजे आपल्या ठरलेल्या टायमावर जायचंच, शाळेच्या वेळेवर. वेळेवर. अनेक, अनेक मात्रा आहे ना, एचा उच्चार अनेक. मग अनेक माणसं जमली असं. आता बघा दोन मात्रा आहेत. हा आपला झाला ना इकडे पहिला उकार. आता हे दोन मात्राचं घेऊया. ही दुसरी वेलांटी आहे. हां बघा, सु पटकन बोलायचं आहे. सुदैवी. बघा दोन मात्रा असले की ऐचा उच्चार करायचा. काय? ऐचा. फक्त दोन मात्रा असल्या की ऐ करायचं. द आहे ना मग दई, म असला तर मै असा. सुदैवी, वी असा ओढला गेला. सु पटकन बोललो. आता बघा मवर दोन मात्रा, मग काय बोलणार सांगा बघू? मै. हां, इथे दै झालं मा ना, मग इथे मै, मैदान, दा न. आता बघा सवर दोन मात्रा, मग काय बोलणार? ऐचा उच्चार म्हणजे काय करणार तुम्ही सांगा बघू? हां, ऐ ना, मग स सई, रा वै, रा, आहे की नाही? असं सैरा वैरा. मग आता समजा तुम्ही खेळतात आणि तिथून जर तुम्हाला कोणी सांगितलं वाघ आला, तर तुम्ही सैरा वैरा पळणार की नाही? समजा कोणीतरी मधमाशाच्या पोळ्यावर दगड मारला तर तुम्ही काय करणार? सरळ घरी येणार की कुठे वाटेल तिकडे पळणार? तर त्याला म्हणतात सैरा वैरा. वैशाली, ववर दोन मात्रा वैशाली. वैशाली हे मुलीचं नाव आहे. आता एक काना आणि एक मात्रा ओ, ओचा उच्चारण. अला एक काना एक मात्रा ओ, होय की नाही? मग तला एक काना एक मात्रा काय होणार? ओ सारखा तो. जातो, मी शाळेत जातो. करतो, मी अभ्यास करतो. आणतो, मी काहीतरी आणतो. मोह. आता बघा मला एक काना एक मात्रा मो, मोह. मोह म्हणजे मला काहीतरी हवंसंच वाटतं, मला त्याला एखाद्या माणसाला त्याचा मोह होतो. म्हणजे त्याच्या वाचून राहू शकत नाही, त्याचा मोह होतो त्याला. असं. आता बघा हे दोन मात्रा आहेत. हां, हे एक मात्रा आणि ही एक मात्रा, दोन मात्रा. एक काना दोन मात्रा. अला एक काना दोन मात्रा असली की औ म्हणतात की नाही? मग गचा काय होणार? गौ. गौरव हे मुलाचं नाव आहे. आणि चांगलं काहीतरी केलं की मला त्याचा गौरव वाटतो, अभिमान वाटतो. हां, तसा गौरव, गौरव करतात एखाद्याचा असं पण बोलतात. गौरव वाटतो नाही, गौरव करतात.
असं म्हणजे काय म्हणतात, पाठबीट थोपटतात आणि असं वा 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 असं म्हणजे छान छान असं गौरव. आता बघा, शला एक काना दोन मात्रा, औ. मग कसं हे कसं होणार? हा गौ झाला, मग हे कसं होणार? शचा शौ, शौचालय. शौचालय तुम्हाला माहितीच आहे, प्रत्येकाच्या घरोघरी असतात. आता हे औ माहितीच आहे, औषध. आता हे मौन, मवर मला एक का ना दोन मात्रा, मग काय आलं? मऊ, मौन. मौन कशाला म्हणतात? गप्प बसतात, काहीही करत काहीही बोलायचं नसतं, त्याला म्हणतात मौन. आता बघा, अमचा अम टिंब असलं की तो अमचा स्वर आहे. मग गम, गम्मत, हेमंत, सुंदर, सुंदर आहे, अक्षर सुंदर आहे. कंटाळा, मला आज अभ्यास करायचा कंटाळा आला, बोलता की नाही? आता बघा, अम आहा, आहाचे शब्द. हा बघा, आहा म्हणजे दोन टिंब म्हणजे विसर्ग. हा हे बघा कसं म्हणायचं, दुःख. काय म्हणायचं? दुःख. अंतःकरण असं बोलायचं, अंतःकरण. स्वतः, हे दोन विसर्ग ना, असं असलं की स्वतः. जन्मतःच, जन्मतःच म्हणजे जन्मापासूनच तो हुशार आहे. स्वतः म्हणजे स्वतःचं, अंतःकरण म्हणजे आपले मन, हां अंतःकरण. दुःख म्हणजे वाईट वाटतं ते दुःख. हां, चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.